त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या एकदा. एंट्री महत्वाची असते. अगोदर आल्याच्या नंतर काय कोण विचारते, टायमिंग आल्याच्या नंतर आणि थोडंसं महत्व वाटतं, बरोबर ना? त्यांनी तो टायमिंग साधलाय. कदाचित त्या पुण्याकडच्या साईडला राहतात, कार्यक्रम बी घेतात, त्याच्यामुळे त्यांना ते फार सुंदर जमतंय. आधी बी जमायचं पण आता अधिक सुंदर जमतंय. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. आज आपणा सर्वांना माहित आहे आपण इथं कशासाठी जमलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे सर्व गुरुजनांनी आज जो काही कार्यक्रम घ्यायचं ठरवलं गेलं किंवा ठरलं गेलं, हे कुणी केलं काय केलं हे सर्वांना माहिती आहे. त्यासाठी मला वाटतं सर्वप्रथम ह्या कार्यक्रमाची जी काही ठिणगी आहे ही ठिणगी जर कुणी टाकली असेल तर धापसे सरांनी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ग्रुपमध्ये 24 तास अवेलेबल असणारा माणूस, सगळ्यांना मोटिवेट करणारा माणूस, प्रत्येकाला सर जवळपास 10-10 फोन केले तर तुम्ही या या. स्वतः मी त्यांना सुरुवातीला नकार दिला होता, माझ्या कामामुळे यायला जमणार नाही, तर त्यांनी मला त्याचं सोल्युशन सुद्धा दिलं होतं, का जमणार नाही तुम्हाला लावू असं मी ठरवलं. तर सुरुवात करण्यापूर्वी मला आहे ना जो काही आपला पास्ट आहे, ज्यावेळेस माझं यायचं फायनल झालं, आम्ही ज्यावेळेस कॉलेजच्या पायऱ्या चढत होतो त्यावेळेस मला माझा जो भूतकाळ आहे तो भूतकाळ मला जशाची तसा आठवला की. आणि तुम्हाला सर्वांना माहिती असेल, हे ढोबळे सरांसारखं किंवा आपलं धापशे सरांसारखं, गोरे सरांसारखं आम्ही काही चमकत नव्हतो कधी, आम्ही एकदम शांत असायचो, बरोबर आहे ना? या बसलेल्यांना सगळ्यांना माहिती असेल. मला एक आठवतं फक्त, आपलं प्रिया मॅडम, आम्ही दोघांचा एक ग्रुप असायचा परिपाठासाठी, तर मी एकदम लाजरा बुजरा असायचो आणि प्रिया मॅडमनी माझ्याकडे बघितलं की मला कसं तरी व्हायचं की बाबा हे मला उठवणार आहेत आता.
जशाची तशीच आहेत, काही खूप बदललेली आहेत. त्यामुळं मला वाटतं मनोगत तर आपल्या सगळ्यांना व्यक्त करायचंच आहे, पण त्याआधी एक छोटीशी ओळख जर प्रत्येकाची झाली तर आपल्याला अजून छान होईल. कारण मीच आल्यावर मला कुणीच ओळखलं नाही, त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपली ओळख करून देणं खूप गरजेचं आहे. तर प्रत्येकाने फक्त वेळ न घेता इथे यायचंय, कारण आपल्याला वाटतं बहुतेक तिथपर्यंत येऊ शकत नाही. तर घेऊया आपण ओळख.
कोरडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सध्या त्याचा जिल्ह्याच्या नावामध्ये बदल झालेला म्हणजे अहिल्यानगर, कारण की आपल्या लोकलच्या भागामध्ये अहमदनगर नाव हे तर माहितीच आहे, पण जे नवीन आपल्याकडून खानदेश, जळगाववरून, परभणी, हिंगोली बाहेरून जी कर्मचारी, माझे मित्र, म्हणजे जे सर्वच कंपनी आलेले आहेत त्यांच्यासाठी एकदा शब्द सुमनाने आणि टाळ्यांच्या आवाजात त्यांचं पण स्वागत करा, कारण की ते कालपासून आलेले आहेत आणि आपण आज आलेलो, हे पण लक्षात असू द्या. काल निघल्यापासून त्यांना आर्थिक बाबतीत राहण्याची, गाडीची सगळी सोय करून, सगळं नियोजन करून ते आज आपल्याला एक हसत चेहऱ्याने, हसत डोळ्याने त्यांना आपल्याला सगळ्यांना पाहायचंय आणि हे वातावरणामध्ये आपण सर्वांना एकमेकांना सगळे पाहतोय.
एक फायदा आष्टीला येण्याचा तो बी झाला, जे माझे सिनियर आहेत, मला जे सिनियर आहेत ते दोन्ही पण मला आष्टी तालुक्याचेच आहेत आणि ते चांगले मित्र आहेत माझे. जेव्हा मी आष्टीला रूम मध्ये राहायचो ते पण मला शेजारी रूम मध्ये राहायचे. ते BSc ॲग्रीला होते, मी D.Ed ला होतो. तर तो ॲग्रो जळगाव जिल्हा माझ्याकडे आहे सर. मी एरिया मॅनेजर म्हणून सेलम ॲग्रोची कंपनी माझी मॅग्रोडर्स, हा त्यामध्ये मी एरिया मॅनेजर म्हणून जळगाव जिल्हा माझ्याकडे आहे. Okay, thank you.
कॉलेजला येतो तो म्हणजे मी चौधरी अंकुश रमेश. माझा सध्याचा व्यवसाय वृत्तपत्र विक्रेता, प्लस मी पत्रकार म्हणून काम करतो. रिपोर्टर, लोकमत, पुण्यनगरी, 2-3 दैनिकाचं काम केलं मी. आणि मी सकाळी उठून जवळपास 8 वर्ष झाले वृत्तपत्राचं काम करतो. ते म्हणजे सकाळी 3:30ला उठतो, 100 पेपराचं स्वतः मी स्कूटीवर वाटप करतो. आणि माझा सध्याचा व्यवसाय आहे जनरल स्टोअर आणि स्टेशनरी बुक स्टॉल. आणि माझ्या घरच्याचा व्यवसाय आहे ब्युटी पार्लर. आणि माझं शिक्षण नंतर सांगतो.
पंचायत समिती अकोट, जिल्हा अकोला, विदर्भात आहे. शेगावला कधी आले तर तुमचं स्वागत आहे. Thank you.
Shirur Kasar, जिल्हा बीड. माझ्याकडे मी दुग्ध व्यवसाय करतो. माझ्याकडे डेअरी, मी स्वतः डेअरी चालवतो आणि माझ्याकडे म्हणजे असं 2-3 गडी असतात, ते चारा चुरा त्या गुरांचा देखरेख करण्यासाठी. आणि या ठिकाणी आल्यानंतर मला खूप आनंद झाला की माझे जुन्या मैत्रिणी आणि जुने मित्र भेटल्यानंतर तर पुन्हा एकदा मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. धन्यवाद.
स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल, कन्यागाव नाका इथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. कन्यागाव नाका, कन्यागाव.
आणि गावचे पोलीस पाटील या पदावर कार्यरत आहे.
येथे सेवा देतो आणि माझा स्वतःचा S for agro नावाने कंपनी चालवून खत बनवतो. हे झाडं बनवतो.
विद्यापीठ पुणे येथे क्लिनिकल या पदावरती आहे.
मी सध्या पुणे येथे प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत आहे.
तालुका पाटण आणि जिल्हा आहे माझा राजधानी सातारा. आता सध्या मी प्रायव्हेट बँकेत जॉब करतो. क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड म्हणून एक फायनान्स कंपनी आहे, बँक आहे. तिथं सध्या 5 वर्ष झालं कार्यरत आहे. आता ABM म्हणून प्रमोशन होईल, परमनंट आहे. आता वर्किंग आहे करंटमध्ये फलटणला. 1 वर्ष हडपसरला होतो, आता बदली झाली, आता फलटण शाखेत आहे. धन्यवाद.
कंडक्टर म्हणून काम करीत आहे डेपो बीडमध्ये.
मी सांगतो, मी ढोबळे सुधीर शंकर, राहणार कडा. सध्या मी या ऑफिसमध्ये सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून काम करतो आणि इथं APMC म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हेड क्लार्क म्हणून तो पण जॉब आहे माझ्याकडे.
मी दळवी दीपा रघुनाथ, मी श्रीगोंद्याला असते. माझ्या मिस्टरांचा टूर अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे, त्यातच मी त्यांना मदत करते.
आणि मी शिरूरला असते, पशुसंवर्धन विभागामध्ये क्लिनिकलचं काम करते आणि माझे मिस्टर ग्रामसेवक आहेत. धन्यवाद.
माझं नाव माधुरी सटवा गुरव. मी आता सध्या लातूरमध्ये राहते आणि आदर्श विद्यालय कारेपूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर इथे कार्यरत आहे शिक्षक.
पण सध्या ते शेतातच करतात.
नमस्कार, मी देवकर रेश्मा तात्यासाहेब, शिरापूर आणि इकडचं नाव चोपडे रेश्मा राजेंद्र. मी पनवेलला असते. हॉस्पिटलमध्ये, private hospital as a counsellor म्हणून काम करते.
प्रथमतः मंचावर सर्व उपस्थित मान्यवरांचे मी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करते. माझं नाव लांबरूट द्वारका प्रभाकर, मला भाग्यश्री म्हणून पण ओळखतात काही. तर मी सध्या गृहिणीच आहे आणि मिस्टर माझे BSNL mobile tower या कंपनीमध्ये कार्यरत आहेत. तर उखाण्यात नाव घ्यायचं झालं तर उखाण्यात नाव घ्यायचं झालं तर सासू माझे मायाळू, दीर माझा हौशी, सुनील रावांचं नाव घेते स्नेह संमेलन मेळाव्याच्या दिवशी.
मला वाटत नाही की माझी ओळख करून देण्याची गरज आहे, कारण मोठ्या गोष्टी सतत लक्षात राहतात. टक्कर वस्तू माणसं लक्षात राहतात. मी तांबेकर शिल्पानंद कुमार. मी सध्या लातूरला आहे. बीडला सरांचं व्यवस्थापन इतकं भिनलं आपल्यावर की मी बीड येथे 10 वर्ष एक शाळा चालवायला घेतली आणि सर्व नियोजन तिचं पाहिलं ज्ञानदीप इंग्लिश स्कूलचं. आणि सध्या माझे मिस्टर प्रवीण शेंडे, जे की MSCB मध्ये मॅनेजर पदावर आहेत, त्यांची ट्रान्सफर आणि मुलगा 12वीत आहे या कारणाने मी लातूरला गेले सध्या. आणि तिथे पण मी राजमुद्रा अकॅडमी येथे स्पर्धा परीक्षेची जी अकॅडमी आहे तेथे Marathi विषय शिकवते.
म्हटल्या त्यांना सगळ्यांनी लक्षात ठेवलं, पण मी आल्याबरोबर माझ्याकडे सगळ्यांनी प्रश्नार्थक नजरेने पाहिलं, कारण मी तेव्हा खूप अडकुळे होते, आता डबल झाले. चालेल, TC नंतर होतात सगळे 80%. ठीक आहे. माझं नाव सोनाली अजिनाथ खलाटे. मी B.Ed झाल्यानंतर BSc MSc complete करून MSc B.Ed complete केलं लग्नानंतर आणि सध्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा सावखेड तेजन, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे कार्यरत आहे. मनोगत नंतर करायचंय तर थांबूच वाटत नाही. मिस्टर, माझं सासर तवलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझे मिस्टर नांदगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत आहे.
सावळे. मी सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरा येथे, प्राथमिक शाळा कन्या कुरा येथे कार्यरत आहे. जिल्हा जळगाव, तालुका मुक्ताईनगर.
सगळ्यांना माझं नाव नूतन उमाजी शेळके. मी प्रॉपर पिंपळवाडी, तालुका पाटोदा इथली आहे, माहेर आहे आणि सासर माझं आष्टीच्या जवळच मातावड म्हणून आहे. मी पहिल्या 2016 ते 19 2.5 वर्ष तलाठी पदावर काम केलं इथे पोखरी सज्जा आष्टीमध्ये आणि आता सध्या मी राज्य कर निरीक्षक म्हणून वस्तू व सेवा कर भवन, अहिल्यानगर येथे कार्यरत आहे. धन्यवाद.
10 वर्ष अहिल्यानगरला जॉब केला, पण घरच्यांची परमिशन असल्यामुळे तो ड्रॉप केला. आता इथंच घरी माझी एक मैत्रीण नाही याच्यात.
मी कुकाण्याला असते, नेवासा तालुका, जिल्हा अहिल्यानगर. मी हाऊस वाईफच आहे. मिस्टरांची स्टेशनरी दुकान आहे. काहीच फायदा नाही झाला, पण मला काय म्हणायचंय, डीएड करून आपण जरी जॉब नाही केला तरी आपण आपल्या मुलाला पूर्ण परफेक्ट बनवू शकतो. घरात आपण त्याला दुसरीकडे क्लास न लावता आपण त्याला घरात शिकवू शकतो. असं कुणीच म्हणू नका की डीएड करून काहीच फायदा झाला नाही. सर, माझ्या मुलाचं नवोदयला सिलेक्शन झालं नेवासा तालुक्यातून.
माहेरचं नाव आहे पल्लवी चंद्रकांत बारवकर, सासरचं नाव आहे पल्लवी संदीप घायदार. मी नाशिकची आहे आणि मी प्रायमरी हेल्थ सेंटर खेडगाव नाशिक येथे ॲज अ सुपरवायझर म्हणून काम करते आणि व्यवस्थित आहे. मिस्टर माझ्या कंपनीत आहे.
मी नगरमध्ये असते.
काय करते?
प्रथम सर्वांना नमस्कार. मी वनवे भाग्यश्री शिवाजी हे माझं माहेरचं नाव आणि सासरचं नाव भाग्यश्री रामभाऊ सांगले. मी सध्या अंगणवाडी जॉब करते, अंगणवाडी सेविका म्हणून आंधळेवाडीला. आणि मिस्टर माझे बँकेचे व्यवहार पाहतात, जामखेडला असतात ते. आणि सध्या काहीच नाही, म्हणजे आता अंगणवाडी सेविका एकच जॉब आहे आणि सुपरवायझरचे पेपर त्याच्यातून देते मी. आता एक दिला होता पण मार्क्स कमी असल्यामुळे काही नाही झालं. आता परत नंतर माझी एक्झाम आहे 14-15ला.
सगळ्यांना गुड आफ्टरनून. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्याला आयुष्यात जीवन जगण्यासाठी या गुरूंकडून मिळालेलं जे ज्ञान आहे ते आपण आता सध्या आपल्या जीवनामध्ये अवलंब करून आपलं जीवन सर्वात सुखदायी करत आहोत. मी घरीच आहे आणि माझ्या मिस्टरांचा केटरिंगचा व्यवसाय आहे, म्हणजे प्रियंका सोपानराव बावधनकर आणि तिकडचं प्रियंका परशुराम क्षीरसागर.
नाव काय तुझं परत सांग.
तर माझ्या मिस्टरांचा खूप मोठा असा बिझनेस आहे, केटरिंगचा व्यवसाय आहे कर्जतमध्ये.
कोणत्या गावाला? बरं.
तर शिपी आमटी हा आमचा फेमस आयटम आहे कर्जतचा. हा.
मी एकदा खाल्ली आणि
नक्की या सर.
शिपी आमटी.
आता तुमचा नंबर घेतलाय, घेईन मी आता तुमच्याकडून आणि कधीतरी आपण तिथं आयोजन करू सगळं.
हे यार, शिपी आमटी खायला.
पण मी वर्षाला 12 लाख रुपये माझं इन्कम आहे, व्यवसाय माझा.
क्या बात है, टाळ्या.
आणि स्वतः मी आता घरी न बसता नोकरीची वाट बघून परीक्षा देऊन देऊन कंटाळा आला. त्याच्यानंतर मी आता स्वतःच हॉटेल म्हणजे सुरू केलेलं आहे. टिफिन वगैरे मी देते घरून आता सगळं. आणि तिथं पण माझं एका वर्षामध्ये 6 लाख रुपये उत्पन्न झाले.
क्या बात है, वा.
मला त्यामुळे नोकरी आणि बंधन गृहिणी आहे, सगळ्यांना वाईट वाटते.
सांगू नका.
माझी फाईल मी आता कपाटामध्ये ठेवून दिलेली आहे व्यवस्थित, कारण मी डीएड मध्ये पण 83% आहेत मला डीएड ला. थेरीमध्ये मी फर्स्ट होते.
Second year. आणि मला आता इतकं वाईट वाटतं, पण मी खचून न जाता पुढे काहीतरी करण्याचा म्हणजे निर्धार केलेला आहे. त्यामध्ये तुमचं बहुमोल मार्गदर्शन माझ्या जीवनामध्ये मला खूप म्हणजे हे झालं आणि जीवन कसं जगायचं हे बीएड मधून खरंच शिकले. आणि मुलं पण माझी खूप हुशार आहेत, दोन्ही पण मुली इंग्लिश मिडियमला आहेत, त्या पण टॉपर असतात, 1, 2 आणि 3 मध्ये येतात त्या सतत. त्याशी बी आमच्या घ्यायला आवर्जून या, आपण एकदा माझ्याकडेच करू म्हणजे.
सर्व गुरुजनांना नमन. मी भालके अश्विनी स्वामीनाथ आणि सासरकडचं अश्विनी सुनील शेलार. मी इथंच आता पंडित प्रायमरीमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि मिस्टर सुद्धा माझे बरेच दिवसांनी जवळजवळ 20-25 वर्ष झालं साहेबांकडेच आहेत.
उषा शिवाजी खोपे, मी राहणार आष्टीचीच आहे. मी अंगणवाडी सेविका आहे इथं आष्टीमध्ये.
कोणत्या एरियात?
अर्चना शशिकांत टेकाडे, मी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे.
कुठं?
नमस्कार, माझं नाव रोडे मोनाली बलभीम आणि सासरचे नाव मोनाली संजय मुळे. मी सध्या संत तुकाराम महाराजांची नगरी देहूगावमध्ये स्थायिक आहे आणि तिथे माझे नर्सरी ते 8वीपर्यंत क्लासेस आहेत आणि माझे मिस्टर येरवडा येथे क्लाउड सॉफ्टवेअरमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत आहेत.
देहूला आहेस तू? बरं.
ते सासरकडचं नाव शीतल भगवान वाघुले. माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत आणि मी हाऊसवाईफ आहे.
त्यामुळे तुम्ही तसेच्या तसे विश्वास ठेवा, यंग दिसताय, खूप छान, तसे होतात तसेच दिसताय. त्यामुळे चेहरे तर सगळ्यांचे लक्षात होते, फक्त नावं काही लोकांचे इकडे तिकडे झाले होते, त्याबद्दल माफी. माझी ओळख सांगते मी, मला लगड सरांनी ओळखलं नाही चक्क, म्हणजे हे खूप मोठं सरप्राईज होतं खरं तर माझ्यासाठी. ते चेष्टेत म्हणले की खरंच ओळखलं नाही, मला अजूनही प्रश्नच आहे. मी लग्नापूर्वी प्रियंका शहाजीराव माने आणि आताची प्रियंका राजेंद्र जाधव. मी डीएड केल्यानंतर मला तसं शिक्षक होता नाही आलं, पण मी आता सध्या माझे पुण्यामध्ये 2 लक्झरी ब्युटी सलॉन्स आहेत आणि असा जरी शिक्षक मला होता नाही आलं तरी गेल्या 6 वर्षामध्ये हजारो मुली माझ्याकडून हेअर, स्किन आणि मेकअपचे कोर्सेस करून गेलेले आहेत आणि त्या खूप छान प्रकारे त्यांचे त्यांचे व्यवसाय रन करत आहेत. मी या फील्डमध्ये सिडस्को केले, स्किन आणि makeup, it's like a PhD. म्हणजे माझ्याकडे असं लायसन्स आहे की मी जगभरात कुठेही जाऊन माझी प्रॅक्टिस करू शकते. आणि हे जे कोर्सेस आहेत, मला वाटतं आष्टीमध्ये सुद्धा, पुण्यामध्ये माझा मी बिझनेस सक्सेसफुली रन करते तरी सुद्धा इथे आष्टीमध्ये मला बऱ्याचदा अशी इच्छा असायची की हा भाग थोडासा आपला अजून ब्युटी फील्ड हे करिअर होऊ शकतं, हे अर्ध्या लोकांना इथे मान्यच नाहीये. पण सर माझ्यावर विश्वास ठेवा, माझे सीए सांगतात की मॅडम थोडं ऑनलाईन पेमेंट घ्यायचं कमी करा, आता थोडं कॅशमध्ये तुम्ही पेमेंट घेत चला. इतका छान हा बिझनेस आहे जर तुम्ही केला तर. आणि आष्टीमधल्या सुद्धा मला वाटतं जवळपास 90% लेडीज ब्युटी सलॉन्स ज्या रन करतात त्यांनी कमीत कमी एक तरी कोर्स माझ्याकडे केलेला आहे. त्यामुळे 6 महिन्याने 4 महिन्याने एक तरी 4-4 दिवसांची बॅच गेल्या काही दिवसांपासून मी आष्टीमध्ये घेत आहे आणि खूप छान वाटतं आपल्या भागामध्ये काम करण्यासाठी. गावाची जी ओढ आहे ती खूप आहे. आणि पूर्वी सुद्धा मी 12वी पर्यंत बाहेर एज्युकेशन घेतलं. आईवडिलांचा आग्रह असायचा की चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये चांगलं शिक्षण घ्यायचं आणि 12वी नंतर मात्र मला इथे आणलं तेव्हा माझा इतका हिरमूड झाला होता, खरं तर स्पष्ट सांगते. आणि पण मी आज ठामपणे सांगते की जे काही मी आज सगळ्या गोष्टी करू शकते त्या फक्त डीएड केल्यामुळे करू शकते. आणि याच्या पलीकडे जाऊन म्हणजे पुण्यामध्ये मला एक छान सक्सेसफुल बिझनेस वुमन आणि एक इंटरनॅशनल सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट म्हणून माझी खूप छान ओळख आहे. काही लोक ओळखतातही मला. आणि त्या पुढे जाऊन हा तर एक व्यवसाय आहेच, पण एक सेलिब्रिटी अँकर म्हणून सुद्धा मी काम करते. माझ्या तारखा सर 5-5 महिने आधी बुक कराव्या लागतात आणि याचं जे बीज आहे मला वाटतं ते Ded कॉलेजमध्येच पेरलं गेलं होतं. याच्यासाठी मी स्पेशली लगड सरांना सुद्धा खूप thank you सांगेन, कारण सरांनी मला त्यावेळी संधी दिली त्यांच्या ऑर्केस्ट्राचं सूत्रसंचालन करण्याची. त्यावेळेला मला काही कसला गंध नव्हता, मी फक्त छान जायचं सरांसोबत, मस्त फिरायला मिळायचं, इकडे तिकडे प्रोग्राममध्ये बाबा किती छान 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 जेवण खाऊन मी यायचे. पण मला माहिती नव्हतं की हा माझा इतक्या मोठ्या प्रमाणातला व्यवसाय होऊ शकतो. आज सकाळी आम्ही बारामतीची ऑर्डर केली, त्यानंतर मी इथे आले आणि आज संध्याकाळच्या 9 वाजताच्या संगीतचा सुद्धा मी ऍडव्हान्स घेतलेला आहे अँकरिंगचा. त्यामुळे मला इथे पोहोचेपर्यंत माहिती नव्हतं की मी इथे येऊ शकेन की नाही, पण तरी पण माझा आग्रह होता, माझा हट्ट होता की नाही मला जायचंच आहे. आणि इतक्या म्हणजे मी हजारो रुपये अँकरिंगमध्ये कमवते आणि जर मला माझ्याच घरी ते नाही करता आलं तर ते माझ्या मनात खूप मोठं रिग्रेट राहिलं. त्यामुळे मी
अध्यापक विद्यालय आष्टी सन 2011-12, आज 9/2/2025 इथं बसलेले आपले निशिकांत सर, चौधरी अंकुश रमेश, गेवराई तालुक्यातून आलेलो आहे. माझं गाव पाडळसिंगी. मी ज्या टायमाला 2010-11 मध्ये डीएडला लागलो होतो, मला तर इच्छाच नव्हती डीएड करण्याची. माझं मनोगत थोडं सांगतो हा, 5 मिनिटं, कारण सगळ्यांना बोलण्याची संधी द्यावी. ज्या टायमाला 2010, 11, 12 मध्ये आपलं डीएड झालं, आता सध्या उन्हाळ्यात तर पाणी लागत नाही, पण आपण बघूया इथं लागलंच लागलं अध्यापक विद्यालयात. मला तसे 164 आवाज येतात, पण मी दाखवत नाही. मला कलेचा येत नाही, माझी कमाई तेवढी ना, कारण खूप आहे ना माझ्याकडे, पण मी दाखवत नाही. पण मी दाखवतो तुम्हाला समोर. बोरची तर सगळ्यांना गाडी माहितच आहे. मी बोरचा एक आवाज काढून दाखवतो तुम्हाला. आठवण राहील चौधरी अंकुश म्हणजे काय चीज आहे. जसा की चौधरी अंकुश एक हिरो आहे, तसाच त्याचा एक मावस भाऊ आहे मी. तबला तर सगळ्यांना माहित आहे, जसं की आपल्या मासपेटीमध्ये तबला वाजवतो, ते तुम्हाला एक ट्राय करून दाखवतो.
हे मासपेटीचा तबला. आणि आता सगळ्याचे लग्न झालेले झालेत ना? सगळ्याचे लग्न का कोणाचे राहिलेत? झालेत ना? आता लग्न समारंभामध्ये पहिलं म्हणजे हळद, नवरदेव नवरी लावतात का नाही, ते तुम्हाला माझ्या तुमच्या समोर सादर करून दाखवतो. हळदीचा तबला, हळदीचा. आता डीजे तर सगळ्यांना माहिती. आता आपण डीजेसाठी 10-10 हजार घालतो, 20-20 हजार घालतो, हे म्हणजे वाईट खर्च आहे. पण मी तुम्हाला तुमच्या समोर डीजेचा आवाज सादर करून दाखवतो. हा फुकटमध्ये. मांजर तर सगळ्यांना माहितीच आहे ना, मांजर. धन्यवाद बोलण्याची संधी दिल्याबद्दल.